पाडव्याच्या मुहूर्तावर पार पडले हळद आणि गुळाचे सौदे. हळदीला मिळाला 32,000 उच्चांकी दर. जागतिक हळदीची व्यापारपेठ समजल्या जाणाऱ्या सांगलीत आज पाडव्याच्या निमित्ताने हळदीचे आणि गुळाचे सौदे पार पडले. हळदीला प्रति क्विंटल 32,000 इतका उच्चांकी दर मिळालाय, तर गुळाला प्रति क्विंटलला 32,900 रुपये दर मिळालाय. हळदीची जागतिक बाजारपेठ म्हणून सांगलीच्या बाजारपेठेची ओळख आहे. या बाजारात हळदीचे दर ठरतात. आज पाडव्याच्या मुहूर्तावर सांगलीच्या मार्केट यार्डात हळदीचे सौदे पार पडले. एकमेकांना व्यापाऱ्यांनी पाडव्याच्या शुभेच्छा देत मुहूर्तावर हळदीचे सौदे काढले. यावेळी 15 ते 32 हजार इतके दर आज पार पडलेल्या हळदीच्या सौद्यात मिळाले. भविष्यात हळदीला आणखीन दर मिळणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं. तर हळदीचे 500 पोत्याची आवक झाली. तर गुळाला प्रति क्विंटलला 3,800 तर जास्तीचा 3,900 दर मिळाला आहे.
जय श्रीराम. सालाबादप्रमाणे SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये पाडव्याच्या निमित्तानं मुहूर्ताचे सौदे निघत असतात. त्याचं एक आनंदाचं वातावरण आता इथं आहे शेतकऱ्यांच्या मध्ये, व्यापाऱ्यांच्या मध्ये. जानेवारी महिन्यामध्ये जो एक अंदाज काढला होता त्या अंदाजापेक्षाही संपूर्ण देशाचं पीक अत्यंत कमी निघालेलं आहे. जानेवारी महिन्यामध्ये सर्वसाधारण जे एक 60, 62, 65, 67 लाखाचं जे पीक काढलं होतं ते आज जवळजवळ पिकाचा शेवट होत आलेला आहे आणि ते साधारण 50, 52, 55 लाखाचं पीक येईल. हे गेल्या 20 वर्षात पहिल्यांदा इतकं पीक कमी आहे. हळदीचे दर देखील आता 15,000 पासून 30,000 आहेत. भविष्यामध्ये ह्याचा अंदाज असा दिसायला लागलेला आहे की मेच्या शेवटी शेवटी जे जुलै एंडला सौदे संपतात ते यंदा मे महिन्यातच जवळजवळ 15 मेच्या आत सगळे सौदे संपून जातील. त्यामुळे भविष्य हे हळदीला अत्यंत चांगलं आहे. तसं बघायला गेलं तर देशामध्ये असलेल्या मोठ्या ज्या कॅपिटल सिटीज आहेत त्या कॅपिटल सिटीमध्ये देखील जो स्टॉक असतोय, उदाहरणार्थ जयपूर, उदयपूर, दिल्ली, अहमदाबाद ही जी काही गावं आहेत मोठी मोठी, रायपूर, ग्वाल्हेर, तर ह्या गावामध्ये एक मोठा स्टॉक असतोय, तो देखील यंदा 25-30% स्टॉक आहे आणि त्यांनी स्टॉक नवीन या उंच दरामध्ये कोणी केलेलं नाही. प्रॉपर सांगलीच्या लोकांनी देखील खूप मोठा स्टॉक केलेला नाही आहे. मग त्याचा परिणाम कुठं ना कुठं आत्ता नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा ह्याचा दिसून येणार आहे. मग सर्वसाधारण 10-15 मे नंतर पाऊस पाणी बघितल्यानंतर, पावसाचा अंदाज आल्यानंतर ह्यामध्ये पुन्हा यामध्ये 30 ते 35% पिका दरामध्ये वाढ होईल. सर्वसाधारण आज जो दर आहे हळदीचा, ह्या दरामध्ये नाही नाही म्हटलं तर 5 ते 10 हजार रुपये अजूनही वाढण्याची शक्यता पूर्ण आहे.
त्यामुळं एक वेगळं वातावरण ह्या हळदीच्या निमित्तानं देशांतर्गत सर्व व्यापाऱ्यांना मला कळवायचं असंच आहे की हळदीमध्ये मंदी मोठी होणार नाही आहे. आम्ही जर चुकलो तर मंदी किती, तर 5-7 रुपयाची मंदी, म्हणजे मोठी जोखीम आता ह्यामध्ये राहिलेली नाही आहे. वाढायला जागा जवळजवळ 10,000, 5,000, 15,000, 20,000 अशी आहे. पाऊस पाण्यावर मात्र नक्की जून 15 ते ऑगस्ट एंडपर्यंतचा जो पाऊस असतो तो बघितला जातो. सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस जो असतो तोही बघितला जातो. यंदा पावसाचं प्रेडिक्शन जे आहे ते बघितल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ऑगस्टमध्ये ह्याचा अंदाज घेऊन पुन्हा यामध्ये हळदीमध्ये धान काढता येईल. आज जवळजवळ 5 लाख पोतीच्या आसपास सांगलीमध्ये विकली गेली 50 किलोची पोती, आणि आता अजूनही साधारण 1.5 ते 2 लाख पोती जास्तीत जास्त येतील. जे परपेट आवक पकडून जी 12-13 लाख पोती येत होती त्याचा अंदाज यंदा आपल्या बाजारपेठेत फक्त 60%च आहे. त्यामुळं हे वर्ष हे जसं आता सोन्यामध्ये आणि चांदीमध्ये जशी झळाळी यायला लागलेली आहे तसं येणाऱ्या वर्षामध्ये 1.5 वर्षामध्ये मार्च एंडपर्यंत हा तेजी चालत असते. पुढचं पीक जर कमी आलं तर 1980, 81, 82 आणि 83 अजून आम्हाला आठवतंय की लागोपाठ 3 वर्षामध्ये 250ची हळद 250 रुपयाची हळद 1450 झाली होती, म्हणजे 4 पट 5 पट दर झाले होते. त्यामुळं व्यापाऱ्यांना खरीददारांना कुणालाही घाबरण्याचं कारण नाही आहे. हळदीमध्ये मोठी जोखीम राहिलेली नाही, त्यामुळे व्यापार करायला हरकत नाही.
आजचा दर भाव कसा आहे? आता
आजचा दर खाली 15,000 रुपये आणि वरती साधारण 27-28 हजार रुपये, म्हणजे क्वालिटीप्रमाणे दर असतोय. क्वालिटीचा दर्जा जर उंच असेल, पायाच्या अंगठ्यासारखी जर हळद असेल तर त्याचा दर हा साधारण 28 ते 32 हजार असतो. त्यामुळे जशी हळद निघाली आहे तसे खरीददार घ्यायला लागलेले आहेत, व्यापार करायला हरकत नाही.
SBN Marathi, Sangli.